स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती.
टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या होऊन जाऊ द्या.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती.
पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, जे टाळ्या वाजवत नाही त्याला कंजूस म्हणतात.
घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी.
छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जाती नरसोबात येऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे संगतीला.
अफजल खानाची एंट्री झालेली आहे.
दिल्लीचा तख्त हलविला, घेऊन मावळे.
डुलेत आला, खान डावलत डुले. राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला.
पोलादी पहाड वाकवणारा अफजल खान या छत्रपती शिवरायांनी एका मिनिटामध्ये नेस्तनाबूत केला.
खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
जोरदार टाळ्या होऊ द्या खानाची आणि छत्रपती शिवरायांची भेट.
खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराज आलं. पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला. वाघन खाचा मारा केला, वाघन खाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटा बाहेर बाहेर आला, बाहेर आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सारे भीत होते वाघाला, सारे भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया. आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय जय भवानी, जय जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर
या गाण्यासाठी
श्रीमंत
या गाण्यासाठी पाचोड खुर्दचे उपसरपंच नितीनजी वाघ यांनी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की. या गाण्यासाठी सुनीता घुगे यांनीही शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. बाबासाहेब नवले यांनी या गाण्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
इकडे इकडे बघायचं समोर.
सुभाषजी वाघ यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस, प्रकाशजी वाघ यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस, कल्याणराव वाघ यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस, गुपित दान शंभर रुपये.
हॅलो, शिंदे सरना परिचय कार्यक्रम चांगला केल्याबद्दल त्याला एकावन्न रुपये बक्षीस.